प्रीत जडली हृदयी भाग एकतीस. मागील भागात. अगं तो नुसती शब्दांची खेळी खेळतो. तो फक्त वापर करून घेतोय तुझा, तुझ्या हुशारीचा. त्याच्या प्रेमाला खरं समजून खूप मोठी चूक करत आहेस तू. साक्षीसारखं तुला पण उद्या कंपनीमधून बाहेर काढून टाकलं तर मग काय करशील तू? माझं ऐक. ती हार्डडिस्क माझ्या हातात दे. मी तुझ्या नोकरीला धक्का पण लागू देत नाही. तुझा जीव वाचेल, तू पण सेफ आणि मी पण सेफ. जावेद एकदमात बोलून गेला. बोलताना तो तिच्याकडे पाहून मिश्किल हसत होता. खरंच होतं का ते? हो, त्याच्या मागे असतील पण भरपूर मुली. शेवटी सीईओ आहे ना तो. आणि तन्वी पण होती ना त्यांच्या आयुष्यात. आता पुढे. जावेदचं बोलणं ऐकून काव्या विचारात पडली. उद्या सकाळी ती स्वतः त्याला त्या हार्डडिस्कबद्दल सांगेल असं जावेदला काव्याकडे पाहून वाटलं. त्याने तिला रात्रभर विचार करायला वेळ दिला. त्याचं बोलणं ऐकून ती शांत बसली होती. उद्या सकाळी ती स्वतः त्याच्या हातात हार्डडिस्क ठेवेल या विचाराने तो तेथून निघून बाहेर जाऊन झोपला. काव्या मात्र विचारात हरवली होती. जावेदने आता तुषारबद्दल जे काही सांगितलं ते खरं आहे का? तिला प्रश्न पडत होता. जरी तुषार आपल्यावर प्रेम करत नसेल तरी त्याने आपल्याला कधीच फसवले नाही. पण तरीही मला जावेदचं म्हणणं का पटत आहे? तन्वी कोण होती हे पण आपल्याला माहीत नाही. काव्या आता विचारात गुरफटली होती. ती मोठ्या गोंधळात पडली होती. कोण खरं कोण खोटं तिला समजत नव्हतं. नाही काव्या, नाही. तुषारने त्याचा प्रेमाचा उल्लेख तुझ्यासमोर कधी केलाच नाही. त्याने तुला कधी सांगितलंच नाही की तो तुझ्यावर प्रेम करतोय. मग धोकेबाज कसा ठरेल? आठव ती रात्र ज्या दिवशी तू तुषारसोबत एका हॉटेलमध्ये काढली होती. तू त्याच्या खोलीत झोपली होतीस, पण त्याने आपल्याला किती सेफ फील करून दिलं. आणि आता तू या जावेदचं ऐकून तुषारच्या विश्वासाला तडा घालायला निघालीस. ज्यानं तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला, आपली सगळी आयुष्याची प्लॅनिंग तुझ्या हातात ठेवून गेला, आपण त्याच्या विश्वासाला असंच तोडून टाकायचं? साक्षीने पण हेच केलं होतं आणि आपण परत तेच करणार. नो नो, मी हे काम कधीच करणार नाही. जीव गेला तरी चालेल, पण मी तुषारचा डेटा त्या दुष्ट जावेदच्या हाताला लागूच देणार नाही. काय झालं डार्लिंग? काय म्हणाली ती? साक्षीला अजूनही काव्या हार्डडिस्क देते की नाही याचं टेन्शन आलं होतं. काहीही करून तिला ती हार्डडिस्क काव्याकडून मिळवायची होती. नुकताच काव्याला मेंटली ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करून जावेद त्या बंद खोलीच्या बाहेर खुल्या आसमानात झोपला होता आणि साक्षी त्याच्या बाजूला बसली होती. तो डेटा तर तीच देणार आणि स्वतः देणार, मला खात्री आहे. चांगलंच भडकवलं आहे मी तिला तुषारच्या विरोधात. शेवटी माणसाला स्वतःची जीव जास्त महत्वाचा वाटतो. जावेद साक्षीकडे पाहत बोलला.
आणि ती नाही तयार झाली तर? साक्षीने घाबरून विचारलं. देईल, नक्की देईल. स्वतःच्या जीवापोटी तरी नक्कीच देईल. आणि नाही दिलं तर मग दुसरा मार्ग आहेच की. जावेद बोलला तसे साक्षी आणि जावेद दोघेही जोरजोरात हसू लागले. त्या काळोख्या रात्री ते दोघे काव्यावर पहारा ठेवण्यासाठी तिथेच झोपले. आतमध्ये काव्या पण तशीच खुर्चीवर डोके ठेवून मागच्या बाजूला झोपून बसली होती. तिने खूप आरडाओरडा केला होता, पण तिचा आवाज ऐकायला तिथे साक्षी आणि जावेदशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. आणि त्यांना तिच्या ओरडण्यावर दया येणार नाही ही गोष्ट काव्याला पण माहीत होती. पण तरीही ती ओरडत होती, हेल्प मी, हेल्प मी. शेवटी ओरडून काव्याचा घसा कोरडा पडला आणि ती पण तशीच खुर्चीवर पडून राहिली. दुसऱ्या दिवशी तुषार लवकर ऑफिसला गेला. I can't wait any longer. Find her as soon as possible. I don't have much time left with me. मी आणखी जास्त वेळ वाट नाही पाहू शकत. लवकरात लवकर तिला शोधून काढा. माझ्याजवळ वेळ खूप कमी आहे. तुषार खुर्चीवर रेलून बसला होता आणि समोरच्या खुर्चीत बसलेले इन्स्पेक्टर परब त्याला समजवण्याचा प्रयत्न करत होते. रागाने लाल झाला होता तुषार. हे बघा सर, मला फक्त आजचा दिवस द्या. मी नक्की तिचा शोध घेईन. नक्कीच तिला किडनॅप करण्यामागे काहीतरी षडयंत्र असेल. त्यांनी तुषारला धीर दिला आणि ते उठून त्यांच्या केबिनबाहेर निघून गेले. तुषार आता सर्व पोलीस डिपार्टमेंटचा चांगलाच राग येत होता. पोलीस त्यांचे चोख प्रयत्न करत होते, पण त्यांच्या हाती काहीच लागत नव्हतं. त्यात त्याचे बॉडीगार्डना पण तुषारने स्ट्रिक्ट वॉर्निंग केलं होतं. त्याने ऑफिसमध्ये नेहाशी पण काव्याची चौकशी केली होती. तिला कोणी त्रास देत होतं होतं का वगैरे वगैरे. पण तिच्याकडूनही काही रिस्पॉन्स भेटला नव्हता. कशी असेल ती? काय करत असेल? त्याच्या मनात तिची काळजी दाटून येत होती. तो तसाच टेबलवर डोकं ठेवून बसला. खिडकीतून बारीक किरणं खोलीत पसरली तशी खोली प्रकाशाने उजळून निघाली. रडून रडून दमलेली काव्या त्या किरणाच्या तेजाने झोपेतून जागी झाली. तेवढ्यात खोलीचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. खोलीत साक्षी आणि जावेद आले होते. तर मग काव्या, सॉरी सॉरी, तुम्ही तर एच आर आहात ना? तुम्हाला एच आर मॅम बोलावं लागेल. जावेद कसनुसं हसत काव्याच्या चेअरभोवती गोल फेऱ्या मारत होता. तर मग काव्या, देताय ना ते हार्ड डिस्क? जावेद तिच्या जावळ जाऊन बोलला. तो अगदी कावा काव्याच्या चेहऱ्याजवळ जाऊन बोलत होता. काव्याला त्याची किळस येत होती.
तुला काय वाटलं, तुझ्या बोलण्यात येऊन फसेल मी? अरे मूर्ख माणसा, काल फक्त मी गप्प होते याचं कारण हे नव्हतं की मला तुझं बोलणं पटत होतं. अरे तुझी मला ब्लॅकमेल करण्याची चाल तर मी कालच ओळखली होती. पण मी फक्त तुषार पुण्याला वापस यायची वाट पाहत होते आणि मला खात्री आहे तो कालपर्यंत नक्कीच पुण्याला आलेला असणार आणि त्याने आत्तापर्यंत मला शोधायला देखील सुरुवात केली असेल. तुला ती सीडी मी देणार नाही, पण तुला एक सजेशन तर नक्कीच देऊ शकते. तू आता माझा नाद सोड आणि तुझा जीव तुला प्रिय असेल तर तू तुझा जीव वाचव, कारण तुषार त्याच्या कंपनीच्या एच आरला वाचवण्यासाठी इथपर्यंत नक्कीच येणार. काव्या दात ओठ खात त्याच्या नजरेला नजर मिळवत बोलत होती. काव्याचं बोलणं जावेदला सहन झालं नाही. तो तिच्या बोलण्याने तडफडून उठला आणि त्याने काव्याच्या कानाखाली जोरदार मारले. तशी काव्या खुर्चीवरच बेशुद्ध पडली. तो तिला आणखी मारहाण करणार होता, पण साक्षी समोर आली. तिने जावेदला शांत केलं. काय करतोस तू हे? अरे ही मेली तर आपल्याला आपलं ध्येय साध्य कधीच करता येणार नाही, कारण तो डेटा हिनेच लपवून ठेवला आहे. साक्षी म्हणाली तसं जावेदनं स्वतःचा राग कंट्रोल केला. तुषारचे काव्याला शोधायचे प्रयत्न चालूच होते, पण तरी पण तिला शोधणं कठीण जात होतं. आज तो ऑफिसमध्ये त्याच्या केबिनमध्ये एकटाच होता. नाही नाही ते विचार त्याच्या मनात येत होते. टेबलवरती ठेवलेला त्याचा फोन वाजला तसं तो भानावर आला. काव्याचा काहीतरी पत्ता लागला असेल या आशेने त्याने फोन उचलला. Hello, Tushar Desai speaking. Tushar: Hello mister Desai. साक्षीने तुषारला फोन केला होता. कोण? तुम्ही? तुषारला तिचा आवाज थोडा ओळखीचा वाटला. मी कोण? नाही ओळखलं मला तू? मी तीच जिला तू तीन महिन्यापूर्वी धक्के मारून तुझ्या एन जी एमधून बाहेर काढलं होतंस. बघ आठवतंय का? साक्षीने तुषारला त्या दिवसाची आठवण करून दिली. आता तुषारला समजलं होतं समोर साक्षी आहे ते. तू मला का फोन केलास? तुषारला तिचा आवाज ऐकूनच राग आला. तुला काय वाटलं, तू मला कंपनीतून बाहेर हकलून माझ्या जागेवर त्या लायकी नसलेल्या कोरीला बसवशील आणि मी गपचूप सगळं पाहत राहील? हिंमत असेल तर वाचव त्या काव्याला. माझ्या नजरकैदेत ती एकदम सुरक्षित आहे. साक्षी शेवटचं वाक्य जरा जोर लावत बोलली. काव्याचं नाव ऐकून तुषारला आता जास्तच राग आला साक्षीचा. तिला काही झालेलं त्याला अजिबात चालणार नव्हतं. तो काही बोलणार तोच तिने फोन ठेवून दिला. फोन कट झालेला पाहून तुषारचा राग अनावर झाला. त्याला फक्त काव्याची काळजी वाटत होती. साक्षीने तिचा बदला घेण्यासाठी काव्याला कैद केलं होतं, पण ती एवढा मोठा प्लॅन करतो याचा अर्थ ती एकटी नाही हे तुषारला माहीत होतं. कोणी केलं असेल हे? कोण असेल साक्षीसोबत?
क्षणभर त्याच्या मनात विचार डोकावला, पण सध्या काव्याचा शोध घेणं महत्त्वाचं होतं. कारण साक्षी बोलताना हिंमत असेल तर वाचव तिला असं बोलत होती आणि तो आता जास्तच चिडला होता. साक्षीने स्वतः त्याच्या रागाला आमंत्रण दिलं होतं. How dare she talk to me like that? तिचं मला असं बोलायची हिंमतच कशी झाली? त्याने टेबलावरील पाण्याचा ग्लास खाली फेकून दिला. ग्लास पडल्याचा आवाज आला तसे त्याचे बॉडीगार्ड धावत त्याच्याजवळ आले. Trace the location of this number. या नंबरचे लोकेशन ट्रेस करा. त्याने त्याचा फोन बॉडीगार्डच्या हातात दिला. तेवढ्यात त्याच्या केबिनमध्ये दोन माणसे त्याची परमिशन घेऊन आत आली. ते दोघेही तुषारसाठी काम करत होते. तुषारने त्या दोघांकडे पाहिलं तसं त्यातील एकजण पुढे आला. सर, मॅडम ज्या रस्त्यावरून किडनॅप झाल्या होत्या त्या रस्त्याचे सीसीटीव्ही फुटेज सापडले आहेत. त्याने तुषारसमोर लॅपटॉप ठेवला आणि तो व्हिडिओ प्ले केला. काव्या ज्या रस्त्यावरून किडनॅप झाली होती तिथल्याच एका दुकानातील सीसीटीव्हीचे हे फुटेज होते. तुषारने तो व्हिडिओ पाहिला. त्यात काव्याचा आरडाओरडा होता. त्याच्या जीवाचा जास्तच तगमग होत होती. त्याने त्या गाडीचा नंबर पाहिला. तो फेक होता, पण आता त्या गाडीचे लोकेशन ट्रेस होत होते. ती गाडी काव्याला जिथे किडनॅप करून ठेवलं होतं तिथेच बाहेर उभा होती. थोड्याच वेळात इन्स्पेक्टर परब तिथे आले. तुषारने त्यांना ते सीसीटीव्ही फुटेज दाखवले आणि त्याला आलेला साक्षीचा कॉल त्याबद्दलही सांगितलं. आपल्याला मॅडमना शोधण्यासाठी हे पुरेसं आहे. तो इन्स्पेक्टर बोलला तसं सगळ्यांनी चमकून त्याच्याकडे पाहिलं. आता ते काय सांगतील याकडे सर्वांचं लक्ष होतं. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला भाग? भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. Thanks for watching at the rate manmaze channel.